बालमित्रांनो, आजचा प्रश्न बघा. आज मंगळवार आहे तर 25 दिवसांनी कोणता वार असेल? असा प्रश्न जर विचारला तर याचं उत्तर तुम्हाला काढायला जर जास्त अवघड वाटत असेल तर सोपी आयडिया तुम्हाला सांगतो. कसं आहे बघा सोपं. 25 दिवसांनी कोणता वार असेल? 25 भागिले आठवड्याचे वार किती असतात? 7. 7नी भागायचे. बघा, 7 दुणे 14, 7 त्रिक 21, राहिले 4, 22 23 24 25, 4, बाकी 4 राहिली. म्हणजे बाकी 4 राहिले असेल तर 4 कसं करायचं आहे? मंगळवारच्या पुढे 4 दिवस मोजायचे. मग मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे शनिवार असेल. आहे की नाही आयडिया सुंदर? आज मंगळवार आहे तर 25 दिवसांनी कोणता वार असेल? 25ला 7नी भागायचं आहे. 7 त्रिक 21, 4 बाकी आले, म्हणजे बाकी 4 दिवस आले तर मंगळवारच्या पुढे 4 दिवस मोजायचे, म्हणजे तो वार येतो शनिवार. बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. कशी वाटली ट्रिक?